डावीचपणा लय करायला लागले.
हे भेट गाठ भेट चालू आहे. <laughs> गौरी तो चेहरा लपवला नाही. ओ गौरीबाई.
6 दिवस वासराला कशी सांभाळलं नसतं रानात.
नाही, नंतर घेईन. माझ्या पोरांना बघायला आलो आधी. कृष्णा, तू मार खाशील, मारायला नको येऊ. आता माराय कशाला पाहिजे? लाड करतोय ना.
म्हणून माग.
हां. सुंदर अशी सकाळ. गावाकडे आलो आहे. ओ टंगुन पंगुनो हे कसऱ्या, तुझं नामकरण करायचंय, मी नव्हतो ना.
कुणाचा? पांड्याचा?
तुझं नामकरण करायचंय ना.
का पांड्या?
नाही, पंड्या नाही, चांगलं नाव ठेवायचं. शक्ती दूध.
वासरा माझी बांधायची.
मी सायकल मोठी चालवतो.
जन्नत.
तिला बांध.
स्वर्ग. मस्त आहे.
दूध देऊन कधी ती मोकळी झाली लगेच रात्री.
<laughs> तुम्ही तोच नको.
आमच्याकडे गाय आहे.
तुमच्याकडे बकरी आहे.
बकरी आहे आमच्या.
तुमच्याकडे बकरी आहे ना उमा? यांना सांग बकरी आहे आमच्याकडे. हा बघ, इथं बघून सांगितलं. हा, आमच्याकडे बकरी आहे, सांग ना. <laughs> आताच लहर आली, आलो.
ना यालाच तर काय वाईट आहे.
2 दिवस.
पण आणखी काय नाही.
हा काकी. ओ ओम भाय, अरे काय हा करून घेतलाय?
बोता वाजला.
<laughs>
नारळ बरा आहे ना?
हो, बरं आहे, बरं आहे.
टाइम वाजला ना त्याला चांगलं.
उलट आले. असू दे, होईल तो बरा, बरा होईल त्यात. ओम शेठ, तुला खाऊ आणलं ओमा. होय.
शाळेत जातात.
हो, आणि सायकल पण आले.
मोठी मी चालवतो.
चालवतोस? तुझ्या एवढा टायर, तुझ्या एवढा टायर आहे.
मी पुढे असतो. मी पुढे असतो.
हो. <laughs>
आणि धरून असतो मी.
बर, त्याला पिऊ दे. हे तू पी आता.
तिला काय सांगाय हो पियाला पिये.
<laughs> हो.
कधी कधी काय तुला काय येईल
<laughs>
आठवण येते.
कधी कधी.
चप्पल घालायची, चप्पल घालून यायचं ना.
तिकडे पिते बघ कसा. हे पुरी गौरी, हिचं नाव गौरी आहे. गौरी तो चेहरा लपवला नाही. ओ गौरीबाई, गौरीबाई दूध पिताय ना? प्या प्या गौरीबाई, गौरीबाई शिंगारपुरे
बरं
पिया.
तर ते बघा ना कशी ती पटकन
शक्तीबाई बघा. हो शक्तीबाई,
सुनी पटकन तरते.
शक्ती शक्ते, हो शक्ती.
सावकाश सावकाश सावकाश.
आणि ही माझी लाडकी, ओळखलं ती, ओळखते बरोबर. मामा आलेला आहे. लक्ष्मा मोठा झाला ना? लक्ष्मा आमचा मोठा झाला बघ केवढा झाला.
आता आईस होणार आहे की
ती मम्मी होणार आहे बाळाला पोट्यात.
तिकडे बाजू वरबडतात आहे बघ मम्मीला.
होल
तिकडे जातात त्या खिंडीच्या तिकडं.
कुठं बघू दे,
आताच 2 दिवसात नाक्या लागलेत.
कुठं?
आहे बघ नाक्या लागल्यात पुढं.
हो हे बघ.
हो
अरे देवा, नको जाऊ तिकडं.
आपली गुरं ना तिकडे हिरव्याला जातात, रानावटात जातात तिकडे मांडपा कवा.
हे कोणाचं काम माहिती आहे का? वाघाचं, रानातल्याचं. हे बघा नका कशी लागलीत.
कसरा बघ बाबा केवढा झाला,
कसऱ्या बघ कसऱ्या. हा कसरुली
कसरू झाला केवढा कसरू.
शर्यतीला द्यावी तुला, शर्यतीला. <laughs> आता नांगराला धरायची तुला. तिला ह्या वर्षापासून मी धरावे,
मग नंतर ऐकणार नाही.
ऐकणार नाही नंतर.
मुंबईला उंडका
पांढरीचं दूध काढतोय पप्पा, इकडे काढतायत.
4 दिवस वासराला कशी सांभाळलं नसतं रानात रात्रीची दिवसाची पण.
चालते. आता मम्मी इकडे दूध काढते पांढरीचा. त्याचं नामकरण आज आपण करूया, याचं नामकरण. संकू मामा आलेला आहे.
दार लावून आलास काय? दारा लावून आलाय?
हो, एक एक
चहा नाही घेतले.
नाही नंतर घेईन. माझ्या पोरांना बघायला आलो आधी. कृष्णा तू मारायला खाशील, मारायला नको येऊ. आता माराय कशाला पाहिजे? लाड करतोय ना. माराय कसं पाहिजे? हा बघ कसं आहे शांत, कसं आहे शांत झाला. <laughs>
थांब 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 थांब.
दूध काढते मी, दाखवतो तुम्हाला.
भारी ताकद तिला, मस्ती भारी करते, मला ऐकत नाही रे बाबा.
मस्ती बघ किती करते ते बघ. <laughs> पी पी पोटभर, सगळी तुझाच आहे. पे <laughs> शेपट बघ. <laughs> ओ लक्ष्मा हुशार बाळ. बुरगा ओ बुरगा कशी आहेस? चौकस
ती काय किती ओढते ओढ, अगदी लाद बी उचलणार नाही कोंडी.
है ना? तिचं नाव पंडी.
काय आयशीला उचलून घेते ती शक्ती.
लक्ष्मा
पार्वतीचा नाही तुला आठवण झाली?
पार्वता तिकडं आहे. पार्वता आलीच नाही.
कुठं येतच नाही, कधीतरी येते.
हो ती मम्मीच बसली लक्ष्माची मोरी. पार्वती नाही आलेली आहे. लोटू बट्टे लोटू बाल्या नाही आले, येत नाहीत ते, राहतात वरच. या कचऱ्या या या ते धरू आपण नांगराला मस्त. आता नाही, शांत झालाय आता, एवढं नाही मारीत. हे लक्ष्माला ओळखते ते, अजिबात नाही मारणार.
मारीत नाही
ये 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 इकडं.
कसला हे रागला येतो कसला.
टिंग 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 टिंग. लक्ष्मीचं लाड तिला माहिती आहेत ना, लाड केलेले आहेत, ओळखते ती.
हो मी किती पाताळातलेला घेतली खाली पडली मोबाईल मोठा
हो तिचे व्हिडिओ आहेत ना युट्यूबला.
मग. आणि आता बांधायला गेल्यावर हो
हे सावकाश किती हुंदकं मारते, हुंदकं किती मारते.
हो बाई,
गायला उचलली असते ती.
गायला उचलून न मला ऐकत नाही बांधाय बाबा.
काय झालं?
डावीचपणा लय करायला लागले
हे भेट गाठ भेट चालू आहे.
बाई, ताकद लय आहे.
शक्ती बघा, शक्तीची मम्मी दूध देते त्या. शक्ती, शक्तीला ताकद आली आता, शक्तीला आता शक्ती आली.
ते डोळ्यावर नको मारू बा, गायचे बघते
होय रे, तुझं नाव ठेवू आपण. थांब, नामकरण करायचं आहे. काय इकडं आहे किसन्या, किसन्या बघा. <laughs> पप्पा दूध काढतायत.
सोनीच्या डोळ्यावर नको मारू.
नाही
बघते तुला ती ओळखते हा कोण आहे तो.
हो होतो नाही तुझ्या बालंतपणा, तू बालंतीन झालीस त्या होतो नाही मी होतो.
तो आला नाही अजून पोरगा.
गोचडी या भिशीत गोचडी होती.
ओय पाय सरळपर्यंत ही मारते.
हा उलट्या मारते.
ते आहे ना इकडे मग.
ते
हो हो.
आव्हान शेर पाहिजे.
भागल्यात दोघी जणी.
ये उठ चल.
ती
हे उठ, तेव्हापासून सर्वांच्या चल उठ.
उभी राहा. <laughs>
तिकडं हाय, तिकडं ती तांबडी हरदे.
मग काय लय इकडे.
इकडे ये.
मग पुण्याला थंडी बिंडी आहे ना?
कमी आहे थंडी पुण्यात, एवढी नाही, गावासारखी नाही.
कमी आहे?
मग गावाला पण आज एवढी नाही.
आज नाही, आज रात्री रात्री गरम करत होता बा.
आज नाही हो.
हां एवढी नाही इकडे पण. देवाला मस्त.
तांबडी पाहिजे बघा.
कशी कशी
सूर्यनारायणा. सकाळ बघा गावाकडची. बाबोळीची फुलं बघ किती मस्त आली.
नक्की तिला काय करता?
आबोळी सुंदर अशी आबोळी. <laughs> अगं बाई, अगं बाई, अगं बाई, तो बघा, तो बघा, तो बघा कोण.
त्याचा बोचा बघितलास काय?
<laughs> ओमा इकडे ये.
मग तुम्हाला म्हणलं ना.
ओमा, ओमा भाय आहे.
आता मी
काय म्हणतो बराच ना ओमा? कुठं काय झालं तुला? बघू दे, दाखव इकडे ये. <laughs> सुमा, सुमा, हे किसन्या कशाला थांब की काय नाही मला.
बुडवा मारी ना
ये. हे बघ माझी लक्ष्मा लाडकी आहे ती पहिल्यापासून,
इकडे थोडका ये ना.
हुशार. आणि
ती दूध देऊन झाली असं वाटतंय मला, काहीच नाही तर
ती दिला नाही तिला, पियली ती,
चल राहू दे, चल.
अगदी नाही काय ते अजून दोघा जण लय डांबीसारखी खुशी होऊन पितात.
पियली ती. यो वडायला लागते बापा मग कशी.
मला
<laughs> पिऊ दे अजून, पिऊ दे,
पानावले ते उशिरा पानावते, ते त्यांना सांगता ते काय ऐकताय?
पिऊ दे चांगला भरपूर.
उशिरा पानावते ते.
मला कच्चा दूध पियाचा होता.
देव
तुला दे दे, कच्चा दूध पितो मी जरा लय दिवसांनी.
बघ.
दे. हा बस, कच्चा दूध.
हो ओम बाबू.
ओम, तू पिणार?
ओम बाबू.
दूध पियला.
तुझ्या सायकलमध्ये पेट्रोल नाही ना?
आत्ताच काढलेलं आहे.
नाही
आता मोठ्या सायकल मध्ये पेट्रोल आहे.
पेट्रोल आहे.
हा.
अगं पेट्रोल संपला की पाणी घालायचं आहे जरा घेऊन.
<laughs>
मग बघ गाडी कशी पळते ते.
दूध पिले आत्ताच, कच्चा ताजा ताजा काढलेला आहे.
हं? लय भारी पळते गाडी.